नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. अहिल्यानगर शहरात आज सकाळी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर संतप्त मुस्लिम समाजाने राज चेंबर्स कोटला परिसरात रस्ता रोको आंदोलन केलं. सुमारे सव्वा तास चाललेल्या या आंदोलनामुळे संभाजीनगर पुणे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अचानक झालेल्या आंदोलनात महिलांचा सहभागही लक्षणीय होता. आंदोलकांनी घोषणाबाजी करत महामार्ग रोखून धरला होता. यामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. सुरुवातीला पोलिसांनी आंदोलकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र जमाव आपल्या मागण्यांवर ठाम राहिला आणि रस्ता मोकळा करण्यास तयार नसल्याने परिस्थिती चिघळली. यानंतर वाढत्या तणावामुळे अखेर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून जमावाला पांगवलं. या दरम्यान मोठी पळापळ झाली, तसेच काही वाहनांचे किरकोळ नुकसान झाल्याची माहिती आहे. सध्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वाहतूक हळूहळू पूर्ववत होत आहे. तथापि परिसरात अजूनही तणावपूर्ण शांतता पसरली आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असंही आवाहन करण्यात आलंय. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.